नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. Ladki Bahin Yojna ही महाराष्ट्र शासनाची खूप महत्त्वपूर्ण अशी योजना आपल्या राज्यामध्ये राबवली जात आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये हप्ता हा मिळत असतो. परंतु मित्रांनो, हा जो हप्ता आहे तो प्रत्येक महिन्याला मिळणे हा महिलांना अपेक्षित आहे. परंतु मित्रांनो, आपण बघितला आहात की एप्रिलचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना मेमध्ये मिळालेला आहे व आता मेचा जो हप्ता आहे मित्रांनो, तो आता मेचा पंधरवडा संपून गेलेला आहे. तरी देखील शासनाने या हप्त्यासंदर्भात कोणतीच अधिकृत घोषणा किंवा हा हप्ता कोणत्या तारखेला वितरित केला जाईल याची कोणतीही अशी तारीख अजून निश्चित केलेली नाही मित्रांनो. त्यामुळे आत्ताचा जो मे महिन्याचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना याच महिन्यामध्ये मिळणार आहे की पुढच्या महिन्यामध्ये मिळेल याची बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये शंका आहे. परंतु मित्रांनो, मार्च व एप्रिल या दोन महिन्यामध्ये नवीन आर्थिक जे वर्षाचं बजेट असतं त्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय असतात, काही तरतुदी असतात, त्यामुळे जो हप्ता आहे तो मागे पुढे होऊ शकतो मित्रांनो. परंतु इथून पुढे लाडक्या बहिणींना त्यांचा जे महिन्याचा जो हप्ता आहे तो त्याच महिन्यामध्ये भेटेल अशी सर्व महिलांना अपेक्षा आहे. तर मित्रांनो, हा जो हप्ता आहे तो महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये 1 ते 10मध्ये मिळणे हे खूप गरजेचं आहे आणि सर्व महिलांची तशी अपेक्षा आहे. परंतु मित्रांनो, हा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याच्या शेवटी म्हणजे 25 ते 30 तारखेच्या दरम्यान जमा होत असतो. तर मित्रांनो, या महिन्याचा देखील जो मे महिन्याचा जो हप्ता आहे तो मित्रांनो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये साधारणपणे 24 तारखेला या हप्त्याची प्रोसेस सुरू होऊन 30 तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये DBTच्या मार्फत त्यांचं जे काही अनुदान आहे ते जमा होईल अशी माहिती आहे मित्रांनो. तसेच या योजनेची मित्रांनो तपासणी होत असल्याने या योजनेतून बऱ्याच लाडक्या बहिणी ह्या अपात्र झालेल्या आहेत. साधारणपणे या योजनेतून आतापर्यंत 10 लाखाच्या आसपास लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. तरी तुम्हाला या योजनेतून हप्ता भेटतो किंवा नाही भेटतो, तुम्हाला या योजनेबद्दल काही अडचणी असतील, काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला नक्की शेअर करा. तुम्ही हा आमचा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय, तुम्हाला या योजनेबद्दल काही शंका, काही अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. तसेच हा व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणींना माहिती पोचली पाहिजे, त्यासाठी सर्व आपल्या लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या योजनेबद्दल येणारी नवीन काही अपडेट असेल ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत राहील. धन्यवाद.